नमस्कार, कसे आहात? मी जे स आज तुम्हाला वाटण दाखवणार आहे हे वाटण आपण प्रत्येक भाजीमध्ये मी वापरते. जे रश्श्याची भाजी आपण बनव ग्रेव्हीची भाजी बनवतो त्याच्यामध्ये हे वाटण मी वापरते. त्यासाठी लागणार काय आपल्याला एक वाटी सुका खोबरा, लसणाचा एक कांदा, थोडंसं ल आपलं आलं, कढीपत्ता. कढीपत्ता हा मी पाण्यात धुण्यासाठी ठेवलेला आहे. हा कढीपत्ता, जराशी खसखस, एक चमचा खसखस घेतले आणि एक वाटी खोबऱ्याचे किसलेले आहे. त्यासाठी हे छोटे आहेत आपले कांदे म्हणून सहा कांदे घेतले, छोटे आहेत म्हणून. आणि पावसाचे दिवस आहेत, आतून कधी कधी कांदा खराब पण असतो म्हणून मी हे सहा कांदे घेतलेले आहेत. चला तर आता आपण ही वाटपाची तयारी मी पूर्ण झाली का तुम्हाला एकदा परत दाखवते. आता दाखवलेल्या वाटणाप्रमाणे आता आपण हे वाटण भाजून घेऊया. हे बघा, हे आपले कांदे कापलेले सहा कांदे वाटपाचे आपल्या. आता हा जो सुका खोबरा आहे तो पहिला भाजून घेऊया. बिरडाची कढई आपली तापलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपण सुकं खोबरं टाकून घेऊया. बारीक गॅसवरती आपण खोबरं परतवून घ्यायचं. प खोबरं जास्त करपवायचं नाही, तर थोडंसं लालसर असा कलर येईपर्यंत तापवायचं. तेल त्या खोबऱ्यामध्ये टाकायची गरज नाही, असंच तो भाजून निघतो व्यवस्थितपणे. बरोबर एक नारळाची म्हणजे एक सुक्या खोबऱ्याची वाटी मी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण सहा कांदे, छोटे छोटे मीडियम साईजचे कांदे होते म्हणून ते सहा घेतले. आणि जर मोठे असतील तुमच्याकडे ते तुम्ही चारही भरपूर होतील. हे बघा, हा असा व्यवस्थित आपण बारीक गॅसवरती फिरवून घेत घेऊया. हे बघा, असं आपला खोबरा भाजून निघाला, छान कलर आलेला आहे ना. हे बघा कसं वाटतंय. चारही बाजून असं परतवून परतवून घ्यायचं व्यवस्थित. लाल असं थोडंसं करलेला कलर आला का तो गॅस आपण बंद करायचं. आता आपण खोबरं भाजून झालेलं आहे, ते आपण एका ताटात काढून घेऊया. हे बघा, आपला खोबरा भाजून झाला आहे. आता आपण ही जी खसखस आहे ती भाजून घ्यायची. त्यासाठी आपण थोडंसं कढईत तेल टाकूया. कढईत नावाला थोडंसं तेल टाकलं आपण, त्यात ही खसखस आपण थोडीशी भाजून घ्यायची, करपवायची नाही खसखस, थोडीशी नावाला भाजून घेतली. हे बघा, ही अशी थोडीशी भाजून घ्यायची, तिथल्या तिथेच परतवून घ्यायची. ही ही अशी परतवून घ्यायची तिथल्या इथे. करपली ना का मग वाटण आपलं कडवट होतं, म्हणून ती करपवायची नाही. ती अशी थोडीशी लालसर झाली तर आपण काढून घ्यायची लगेच.
आपली झालेली आहे. हे बघा, आहे ना, हे बघा, हे अशी काढून खोबऱ्यावरतीच टाकायची ती. हे बघा, हे अशी आपण खोबऱ्यावर टाकली. आता खसखस झाली, खोबरा झाला भाजून. आता काय राहिलं आपलं कांदे. हे आपण कांदे घ्यायचे भाजायला. कांदा टाकून घेऊया. परत हा कांदा टाकलाय तो मोठा गॅसच्या आचेवरती, कारण तो कांद्याला पाणी सुटलेलं असतं ना, म्हणून तो बारीक मोठ्या गॅसवरती त्याला परतवून घ्यायचे आपण. हे बघा, तर त्यातलं पाणी निघून जाईल आणि नंतर मग आपण त्याच्यावरती तेल टाकायचं. हा दोन तीन सेकंद असं मोठ्या आचेवरती आपण भाजून घ्यायचं. हे बघा, कांद्याला व्यवस्थित आपण मोठ्या गॅसवरती परतवून घेतोय. त्याचं पाणी निघत चाललंय, कांदा पण थोडा लालसर होत चाललाय. हे बघा, असं व्यवस्थित घ्यायचं. मला कमेंटमध्ये सांगत होते सुका वाटण कसं बनवता ताई तुम्ही, म्हणून मी ही रेसिपी खास तुमच्यासाठी दाखवत आहे. बघा, लालसर कांदा झाला व्यवस्थित बघा, आहे ना. तर त्याच्यामध्ये आपण आपण जो आलं आहे बघा, हे आलं थोडं आहे, हे आलं टाकायचं, लसूण टाकायची.
ये बैक के लिए भी यूज होता है क्या?
आलं लसूण झालं टाकून आपलं. आता गॅस आपण कमी करायचा. आता गॅस आपण थोडा कमी करायचा. बघा, थोडा कमी केलं, परत त्याला हलवायची आणि त्याच्यात आपण थोडंसं तेल टाकायचं.
और एक एक पार्ट कैसे करते हैं, उसका एक ब्रांड का नाम का ब्रांड के रहता है, ओके। और एक कंप्यूटर का पार्ट अपन बोलते हैं वो।
तेल टाकलं आपण की थोडं परत हलवून घ्यायचं त्याला. मी वाटण भिरडाच्याच कढईमध्ये करते, कारण भिडं हे चांगलं आहे, आपण जर्मन वगैरे जास्त नाही यूज आता करायचं सांगतात ना, त्यामुळे मी कढईमध्येच, आणि माझं पहिला पूर्वीपासून मी कढईतच करते वाटण. आता आपलं खोबरं कांदा व्यवस्थित भाजेपर्यंत हा जो मी कढीपत्ता तुम्हाला दाखवला होता तो कढीपत्ता आता आपण व्यवस्थित धुवून घेतलेलाच आहे, त्याला पाण्यात टाकलेला आहे, तो थोडंसं ताटात काढून घ्यायचा, नंतर ते आपण कांद्यावरती टाकून घ्यायचं. कांदा आपला व्यवस्थित लालसर होत आलेला आहे. हे बघा, अजून त्याला पाच मिनटं तरी लागतील निदान हे व्हायला. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता जो धुतलेला आहे कढीपत्ता तो टाकायचा.
कढीपत्त्याने वास छान येतो वाटणाला. आणि ते वरती नंतर नसेल कधी कढीपत्ता आपल्याकडे तर नाही टाकला तरी चालतो, ऑलरेडी आपल्या भाजीत कढीपत्ता असतो. बघा आता तेल तर आपण थोडंच टाकलं आहे, याच्यात तेल टाकायचंच नाही. असं बारीक गॅसवरती आता त्याला ठेवले आपण बारीक गॅसवरती पाच मिनटं त्याला आपण शिजवायचं. तोपर्यंत हा जो खोबरा आहे तो आधी आपण वाटून घेऊया. आपला कांदा लालसर व्यवस्थित होईपर्यंत साईडला आपण जो खोबरा भाजून घेतला आहे, हे बघा हा थंड झाला आहे, व्यवस्थित थंड झालेला आहे. तो आपण मिक्सरमध्ये आता वाटून घेऊया. आपला कांदा व्यवस्थित छान भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून तो ताटात काढून घेऊया. हे असं मिक्सरला आधी आपण बारीक हे बघा हे असं बारीक करून घ्यायचं. आता ते आपण हे ताटात काढूया आणि हे थंड झालेलं वाटण कांदा आहे तो आपण प-, एकदा मिक्सरमध्ये लावून घ्यायचं. बघा कसं कढी कलर आले, कढीपत्ता वगैरे व्यवस्थित छान भाजून झालं. असं भाज भाजायला पाहिजे, नाही तर मग वास येतो, म्हणून भाजतानाच व्यवस्थित भाजायचं. बघा हे आपण कांदा वाटलं आहे, झालं कांदा वाटला, याच्यात पाणी घेतलेलं नाही. आपण खोबरं वाटलं त्याच्यात पण पाणी घेतलेलं आहे, याच्यात पाणीचा अजिबात आधी वापर करायचा नाही. आता हे कांदा वाटलं आहे, आता कांद्यामध्ये परत हा मज जो आपण खोबरा बारीक करून घेतलेला आहे तो टाकायचा, तो बारीक करून घेऊया. हे बघा हे आपलं वाटण तयार झालं आहे. याच्यात मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. हा वाटण तुम्ही कमीत कमी आठ ते पंधरा दिवस जसं तुम्हाला लागेल थोडं थोडं काढून घ्यायचं. हे बघा फ्रीजमध्ये ठेवायचं याला, अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाही. याच्यात कांदा आणि खोबरं असंच वाटण आहे बघा. हे आता असं डब्यात एका भरून फ्रीजमध्ये ठेवलं तुम्ही आणि मग ते जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा आधी काढून ठेवायचं आणि नंतर थोडं वाप हा आता ज्याच्यात मी पाणी घेतलेलं आहे त्यामुळे माझ्या प्रत्येक भाजीला एक एक चमचा किंवा दीड चमचा वापरलं तर भरपूर होईल. बघा करून तुम्ही हे, तुम्हालाही आवडेल ही रेसिपी.